आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब हे आयुष्यभर फुले शाहू आंबेडकर यांच्या नावाने राजकारण करत राहिले आणि मतं घेत राहिले. तर त्यांची मुलगी खासदार सुप्रियाताई सुळे यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे की आरक्षण हे जातीवर नको, आर्थिक निकषावर आरक्षण दिलं पाहिजे, असं ते बोलत आहे. अशी सोशल मीडियामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे आणि लोकांमध्ये चर्चा सुरू आहे. मात्र सुप्रियाताई, आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे. आरक्षणामुळे आम्ही आज मोठं झालेलं आहे. आरक्षण हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आमचा बाप, यांनी दिलेलं आहे. आरक्षण संपवण्याची भाषा अशी येते की काय, असं लोकांमध्ये संभ्रम तुमच्यामुळे पसरलेला आहे. तर सुप्रियाताई, आंबेडकरी चळवळीतली आम्ही कार्यकर्ते, बाबासाहेबांची लेकरं, आरक्षण संपू देणार नाही. आरक्षण हे जोपर्यंत जात आहे तोपर्यंत आरक्षण हे राहीलच. तर येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका येणार आहेत त्यावर आरक्षणवाद्यांनी लक्षात ठेवावं की पवार साहेबांच्या पक्षाला मतदान करू नये. यावर पवार साहेबांचं मत काय आहे की सुप्रियाताई असं बोलत आहे? पवार साहेबांनी जाहीर करावं का छुपा अजेंडा चालू झालाय तुमचा, आरक्षण नकोय म्हणून? हेही लोकांना पडलेले प्रश्न आहेत. याचं उत्तर तुम्ही मीडियापुढे येऊन द्यावं.